नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. गणपती मंदिर परिसरातील बेकायदेशीर रस्ता दुभाजकाचे काम थांबवा, उबाठा शिवसेनेचे बांधकाम विभागाला निवेदन. धुळे महानगरपालिकेच्या वतीने गणपती मंदिर ते कालिका माता मंदिर या बारा मीटरच्या रस्त्यावर सुरू असलेल्या दुभाजकाच्या कामाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटकडून तीव्र विरोध दर्शविण्यात आलेला असून धुळे महानगरपालिका नियमांचे उल्लंघन करीत आहे. तसेच बांधकाम विभागाची परवानगी शिवाय बेकायदेशीरपणे दुभाजक उभारत आहे. त्यामुळे या परिसरातील वाहतूक कोंडी व अपघाताचे प्रमाण वाढण्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्याकरिता हे काम थांबविण्यात यावे, अन्यथा जनआंदोलन उभारले जाईल असा इशारा सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांना आज उबाठा शिवसेनेने दिलेला असून त्या संदर्भात आज निवेदन देखील सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
गणपती मंदिरासमोर दीपमाळीचं अत्यंत निकृष्ट, अत्यंत बेकायदेशीर आणि अत्य अत्यंत अव्वाच्या सव्वा दराने होत असलेल्या कामाबद्दल आम्ही तक्रार केली होती आणि हे प्रकरण माननीय हायकोर्टामध्ये प्रलंबित आहे. आता त्या पापावर पांघरून घालण्यासाठी महानगरपालिकेने नवीन शक्कल काढली. त्या ठिकाणी दीपमाळीच्या पूर्वेकडे त्यांनी आता एक वीस फुटाचा जो रस्ता आहे त्याच्यामध्ये डिवायडर टाकण्याचं काम चालू केलेलं आहे आणि ते डिवायडर टाकण्यामुळे त्या ठिकाणी अनेक अपघात घडण्याची शक्यता आहे. वाहतुकीला अत्यंत त्या ठिकाणी अडथळा निर्माण होणार आहे आणि ही जबाबदारी कोणाची म्हणून या ठिकाणी आम्ही आलो होतो विचारणा करण्यासाठी. मुळात तो रस्ता जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाकडे आहे, त्याची मालकी या साबा विभागाची असल्या असून सुद्धा या ठिकाणी अधिकारी आम्हाला उडाउडीचे उत्तर देत आहेत, दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमची अशी मागणी आहे की तो रस्ता महानगरपालिकेने विना परवानगी खोदल्यामुळे I P C चारशे तीस कलम या अन्वये त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, ते काम तातडीने थांबण्यात यावं यावं अशी मागणी करतो.